निषेध असो, निषेध असो. नराधमाला फाशीची शिक्षा. नराधमाला फाशीची शिक्षा.
डोंगराळे येथील एका सोनार समाजाच्या अल्पवयीन मुलीवरती एका माथे फिरून हरामखोराने अत्याचार केले. अत्याचार करून तिचा निर्घृण हत्या तिची करण्यात आली. अशा या हरामखोर व्यक्तीचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथं सर्व भारतीय जनता पार्टीचे वरणगाव येथील सर्व कार्यकर्ते इथं वरणगाव पोलीस स्टेशन येथे निवेदन करण्यासाठी व त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. मी सरकारला विनंती करतो, माननीय गृहमंत्री यांना विनंती करतो की अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून यासाठी आपण हा खटला त्वरित चालवून या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा करण्यात यावी अशी मी सर्वांतर्फे विनंती करतो.
काल डोंगराळ भागातल्या मालेगाव येथल्या 3.5 वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार करण्यात आला व तिची निर्घृण हत्या करण्यात आली, त्याच्याबाबत आम्ही इथं निवेदन द्यायला पोलीस स्टेशनला सर्व जमलेले आहेत आणि सरकारला ही विनंती आहे की अशा घटनाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून त्यांनी त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी.